जोरदार पावसामुळे आपण इथे अडकून गेलो आहोत. आपण बघू शकतो, हे बघा किती जोरदार हा पाऊस पडतोय आणि हा धबधबा वाहतोय. हा सर्वात प्रेशरने इथे पाणी वाहतोय. हा आपल्याला क्रॉस करायचा आहे, पण आपण इथे सध्या रिस्क घेत नाही आहे, कारण की पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे. या साईडला देखील आहे. आता आपण मध्यभागी अडकलेलो आहे. हे बघा इकडे हे धबधब्याचं पाणी, ओढ्याचं पाणी इथे वाहत आहे. हे आपण क्रॉस केलं. हे जरा कमी प्रेशरने येत होतं. या साईडला जर बघितलं तर खूप पाण्याचा फ्लो जास्त आहे, त्याच्यामुळे आपण इथे रिस्क घेत नाही आहे. युगात कसं वाटतंय? <laughs> हा
खूप मस्त आणि एन्जॉय चालू आहे. खूप पाऊस पडतोय, त्याच्यामुळे पावसाचा आनंद घेतोय आम्ही.
हा जरा वेळ जर पाऊस थांबला ना, हा पाण्याचा फ्लो कमी होईल आणि आपण जाऊ शकतो. हे नको, हे नको युग्या, हा फ्लो सर्वात जास्त आहे इथे. इथे गाडी इथून गाडी काढणं कठीण आहे. हा जर असा जोरदार पाऊस पडत राहिला ना तर आपण समजा इथंच अडकून राहू. मला सांग, वॉटर क्रॉसिंग करताना कसं काय वाटलं, काय होता अनुभव?
अनुभव खूप वाईट होता.
हा, पाणी कमी झालं होतं का त्यावेळेस? पाणी हा तेवढाच फ्लो होता ना, त्याच पाण्यामध्ये आपण रिस्क घेतली.
नाही नाही, पाण्याचा फोर्स तेवढाच होता. रिस्क घेतलेली, भरपूर डेंजर.
हा, म्हणजे जो पाण्याचा जो फ्लो होता, जेव्हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं,
जाताना रस्ता खूप चांगला होता, येताना खूप रस्ता खराब झाला.
तर आपण पावसाळ्यामध्ये जर ट्रॅव्हल कराल तर असं काही वॉटर क्रॉसिंग असेल त्यावेळेस रिस्क घेऊ नका. जर पाणी कमी झालं तरच आपण वॉटर क्रॉसिंग करा.
परत परत.
बीड जामरुखचा आपण जो व्हिडिओ बनवलेला आहे, जी नवीन बुद्धलेणी सापडली, हे बघा, हे जे समोर जे दिसतंय आपण तिथे, हे जे आहे डोंगर, तिथेच ती लेणी आहे. आणि नागनाथ गुफेला आपण या रस्त्याने गेलो होतो. या रस्त्याने आपण न जाता या रस्त्याने जाऊन पुढे ठाक ठाकूरवाडीला आपली गाडी पार्क करायची आहे. तर खूप रिस्की आहे, पावसाळ्यामध्ये आपण या रस्त्याने जाऊ नये. जे ठाकूरवाडी आहे, ठाकूरवाडीला आपण गाडी पार्क करून आपण एक तासाचा ट्रॅक करून नागनाथ या केवपर्यंत आपण सुरक्षित जाऊ शकता.